कमीत कमी घ्यायचं तरी नाही मग. कसलं दिसतंय म्हटलं.
Live broadcast. This video is sponsored by nothing.
Call लगाया मैंने अभी.
तुलाच काढते आता, तुलाच काढते. आली, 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 मेट्रो आली. हा गोलवाला कोणता कॅमेरा आहे?
PTZ.
PTZ. आणि तो डोम आहे ना? ॲस्पिरेशन.
अमरनाथ स्थानक, दरवाजे बंद होत आहेत. कृपया दरवाजासमोर उभे राहू नका.
अमन स्टेशन, दरवाजे बंद हो रहे हैं। कृपया दरवाजे के सामने से हटकर खड़े
ऐकला? आयसोलेट वाला कोणता डोर?
कोणता म्हणजे स्पेसिफिक असं डोर नाही.
कुठलाही खोलू शकतो ना?
आयसोलेट इथं करू शकतो.
कुठलाही ना, की स्पेसिफिक आहे?
जो खराब आहे तो करायचा आहे आपल्याला.
हां, ते नाही.
तर प्रत्येक डोरला.
मॅन्युअली, मॅन्युअली, मॅन्युअली सगळेच करू शकतो ना?
खाली तलोजा, दरवाजे बाईं ओर खुलेंगे।
आणि ते चौथा आणि सहावा, चौथा आणि पाचव्याचं काय होतं?
गाड़ी और की दूरी का ध्यान रखें।
रोलिंग स्टॉक आठवत. चौथा आणि पाचव्याचं काय होतं आयसोलेशनच्या वेळी बघ, सांगितलं.
फायरचे काहीतरी बसले ना तिथे अलाराम.
अच्छा, फायरचं.
ते आतमध्ये.
Smoke detector.
Smoke detector. ते चौथ्या आणि पाचव्या.
काही दिसत नाही.
आता नेक्स्टला नाही उतरायचं आपल्याला.
बाहेरचं नाही दिसत याच्यात.
चालू झालं.
हा?
चालू झालं नाहीये ना अजून अरविंद?
नाही, नाही.
तर तिनं अनम्यूट केलंय सध्या. म्यूट नाहीये ते.
नाही, ही मुंबई मेट्रो आहे, नवी मुंबई मेट्रो.
गावाले सगळे पेंधरला उतरणार आहे ना, ते नाही आले.
नसती ना तर मी पण अजून एक तासभर थांबवलं असतं तरी थांबले. आता तर मी आता फोन करून विचारलं, झोपले माकडे. झोपली म्हणूनच पप्पा खाली आलेले बहुतेक. आता झोप काढते आणि रात्री मला दमवते. <laughs> काल रात्री तर काय नव्हतं बरं का, पायाला थोडंसं खरचटलेलं, तर मला लागलंय म्हणूनच रडायला लागली. मी म्हणलं थांब तुला औषध लावते, तेल लावते. नाही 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 नाही. असा पाय धरून बसली माहिती का, पाय धरूनच
त्यांचे लवचिक असतात खूप असे वरती डोक्यावर.
आणि अशी धरूनच बसली, पाय धरूनच बसली ती, काहीच करत नव्हती. म्हणजे असं पागल झाली का, मला काय करावं कळत नव्हतं. आणि म्हणजे आम्ही दोघं हसत होतो ऍक्च्युली, त्यामुळे काय करायचं सुचत नव्हतं.
आणि नंतर थोड्या वेळाने मला क्लिक झालं, काय ऐकतेस तृप्ती, लेकरू रडतंय आणि तू हसतेस.
आणि त्यांच्यावर हसलं ना त्यांना कळतं.
शांत केलं मी त्याला, तिला घेतलं, तिचा हात काढला आधी पायाजवळचा आणि तिला जोरात मिठी मारली आणि गाणी चालू केली म्हणायला. तिला म्हणजे सवय आहे तशी, गाणी म्हणत होती ना, मी झोप लागली. मग 4-5 गाण्यानंतर ना मग तिला खाली टाकली. आणि जवळजवळ अर्धा तास तिला अशी मिठी मारून घेऊन झोपली होती. म्हणलं बाई, परत हिनं अजून आपलं चालू केलं. कशी लय करायची माहितीये का नागेशची तर कधी कधी झोपच नाही व्हायची. म्हणजे मी तर जातच नव्हती जॉबला. आणि म्हणजे 2 वर्ष जेव्हा होते, म्हणजे ती 2 वर्षापर्यंत असताना नागेशची झोप नाही झाली ना, तो ऑफिसमध्ये जाऊन झोपायचा. ती त्याची कलिग लगेच म्हणायची, हा रात्रभर लेकीने झोपू दिलं नाही दिसलं तुला. असलं तरी आता गेल्यापासून आता बरेच दिवस झाले रात्रीची झोपेची झोप मोडच सवय आता सवय नाही राहिली ना. हा आता खूप असं हे होतं. म्हणजे काल परत तेच झालेलं मला म्हणजे आम्ही दोघं हसत होतो आणि ती रडत होती बिचारी.
आणि त्यांच्यावर हसलं ना अजून राग येते त्यांना.
<laughs> ऍक्च्युली झालेलं असं की तिला झोप आलेली भयंकर, कारण कालच ती तिकडून आली ना, म्हणजे दमली होती तिकडे त्या पोरासोबत खेळून, प्रवास करून. तिथं पण झोपली होती दुपारी, पण तसं केलं. मग काय जागवलं परत 12:30ला, मला वाटलं 12:30ला झोपली ती. मगच झालं. मम्मी म्हणते माझ्याकडं, मी झोपवते माझ्याकडे ना, मग तर जास्तच ओरडायची. नाही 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 नाही, मला नाही यायचं तुझ्याकडं. तुला बघितलं ना, म्हणजे कुणाला पण आपलं, म्हणजे माझ्या बरोबरच्या मुलींना माऊ आहे माऊ आहे माऊ आहे.
हा.
एकदा काय गंमत झालेली माहितीये का, आम्ही गाडीत होतो आणि सिग्नल लागलेला आणि स्लीवलेस, स्लीवलेस नाही, आपल्या स्लीप टाईप मध्ये एक हे घालून शर्ट टॉप, क्रॉप टॉप होता तो.
हा.
आणि आपल्या पूर्ण नेकेड होत, म्हणजे काय नेकेड नाही म्हणता ना, फक्त स्ट्रीप होती एक अशी.
हम्म.
आणि तसं.
फेज 3 आपण सांगतोय फेज 3 म्हणून.
फेज 2 ना?
फेज 3 आहे बघ, तिथे लिहिले 3.
फेज 3 आपण 2 सांगतो.
हा, आपण सगळ्यांना तू सांगतो. आणि हे पंचानंद मी आज वाचले, तो बोर्ड किती दिवस.
मला पंचानन का वाटायचं ते पॉवर सप्लाय म्हणजे पंचानन, बस एवढंच.
हा, ते गावाचं नाव आहे हे पण मला पण माहिती नव्हतं. म्हणजे कशाचं तरी स्पेसिफिक नाव आहे असं वाटत होतं. आणि आज सकाळी मला माहिती झालं. का माहितीये का, आम्ही मेट्रोने जात होतो ना, तर तिथं पंचानंद कॉम्प्लेक्स म्हणून एक बिल्डिंग आहे.
हा.
तेव्हा मी साहिलला विचारलं की अरे इथं बिल्डिंग पण आहे आणि त्याचं पण नाव पंचानंद आहे, असं कसं?
हम्म, हम्म,
तो बोलला अगं पंचानंद गाव आहे, जसं खारघर गाव आहे ना, खारघर RSS आहे ना, तसं पंचानंद RSS.
हम्म, हम्म.
अरे देवा म्हटलं, हे काय तर मग आता त्यामुळे ते पण क्लिक झालं. मी बोर्ड आज बघितला तो आणि नेमकं त्याच्यावरती पंचानंद लिहिलेलं. हे पंचानंद गाव म्हटलं तर आपल्याला लक्षात.